शिर्डी सारख्या ठिकाणी साक्षात भगवंत उतरले असं जमज आणि सगळ्यात महत्वाचं शिर्डी परिसरात असं कुठलाही देखावा हो नाही त्या समर्थ जे उभार नाही खरोखर असं बदनाथ केदारनाथचं दर्शन झालं आणि तुम्ही सुद्धा बघा आता मध्ये जर गेले असतील ना सेम केदारनाथ सारखं वाटतं म्हणजे वातावरण असं बाहेर असताना वाटतं शिर्डी पण एकदा मध्ये एंट्री केली ना सेम केदारनाथ सारखं वाटतं मी तर सगळ्यांना जाहीर आवाहन करतो प्रत्येकाने यावं या ठिकाणी दर्शन करावं आणि एक आनंद घ्यावा एक पावित्र्याचा एक मंत्र म्हणजे साक्षात आपण केदारनाथला आल्यासारखा या ठिकाणी अनुभव येतो समर्थ प्रतिष्ठान गणेशोत्सव निमित्त केदारनाथ देखावा उभारला असून गणरायाच्या आरतीसाठी दररोज विविध मान्यवर हजेरी लावत असतात आज समर्थ च्या गणरायाची आरती माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप दीपक निकम ताराचंद कोते रवींद्र कोते दत्ता कोते उर्फ छोटे बापू संजय गोंदकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आली आलेल्या सर्व मान्यवरांचा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शाल पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला याप्रसंगी उद्योजक दीपक निकम यांनी केदारनाथ देखावा पाहिल्यानंतर समर्थ प्रतिष्ठानच्या कल्पकतेनं व धार्मिकतेचं कौतुक करत केदारनाथ देखावा पाहून मनस्वी आनंद झाल्याची प्रतिक्रिया देत शिर्डी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आवर्जून या केदारनाथ मंदिराला भेट देत दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से विद्यार्थी सेना शहराध्यक्ष प्रशांत वागचोर यांनी सह कुटुंब केदारनाथ मंदिराचं दर्शन घेत अतिशय सुंदर देखावा उभारला त्याबद्दल आभार मानले तर शिर्डी उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री रिशवमने यांनी देखील केदारनाथ मंदिराला आवर्जून भेट देत मनोभावे दर्शन घेतलंय यानंतर मान्यवरांनी समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी सदस्यांचे नियोजनबद्ध आयोजनाचं कौतुक करत समर्थ प्रतिष्ठानला पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत प्रस्ट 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 जा जा आम आम आज आमच्या हाताने आम्हाला बोलवलं त्याबद्दल मंडळाचा आभार आणि शिर्डी सारख्या पवित्र ठिकाणी आज आपल्याला के साक्षात केदारनाथला आपण उभा आहोत असं वाटतं आज मध्ये एंट्री जरी केल्या मध्ये वेगळा व्हायब्रेशन वाटतं साक्षात महादेवांचं दर्शन झाल्यासारखं वाटतं या ठिकाणी केदारनाथ मध्ये आता इथं दर्शन घडवलं या मंडळाने या मंडळाचा खूप खूप आभार अशा प्रकारचा देखावा म्हणजे शिर्डीसाठी शिर्डीकरांसाठी मोठी आहे मी तर सगळ्यांना जाहीर आवाहन करतो प्रत्येकाने यावं या ठिकाणी दर्शन करावं आणि एक आनंद घ्यावा एक पावित्र्याचा एक मंदिर म्हणजे साक्षात आपण केदारनाथला आल्यासारखा या ठिकाणी अनुभव येतो साई समर्थ प्रश्न वतीने शिर्डीकरांना एक चांगला देखावा आज जागीर बघायला देखाव म्हणल्यापेक्षा एक केदारनाथचं दर्शन त्यांना जागीर भेटतंय निलेश दादाचं किंवा त्यांचं सर्व सहकार्यांचं सर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे ते कार्यक्रम घेत असतात गणपतीच्या माध्यमातून वेगळे देखावे दाखवून शिर्डीकरांचं एक मनोरंजन करतात व शिर्डीकर व समर्थ शिर्डी ग्रामस्थ व बघा तुम्ही गणपतीच्या माध्यमातून आज महिला सुद्धा बऱ्यापैकी शिर्डीतून बाहेर पडत आहेत त्यांना कोणतरी वेगळं डेकोरेशन बघायला मिळतंय आहे समर्थन दरवेळेस वेगवेगळे कार्यक्रम करत आहे निलेश दादांना आणि त्यांच्या सहकार्यांना माझी अशाच पुढच्या शुभेच्छा असतील दरवर्षी त्यांनी पुढच्या वेळेस उज्जैन सारखं डेकोरेशन आणावा शिर्डीकरांना एक चांगली करणूक व त्या देवस्थानला एवढं लांब जाऊ शकत नाही आज सर्व सर्व सामान्य महिलांनी आज इथं देवस्थानचं दर्शन घेतलं तसंच पुढच्या वर्षी माझी विनंती राहील उज्जैन सारखं डेकोरेशन आणावं आणि शिर्डी ग्रामस्थांना इथं जागेवर देखावा देखा व त्यांना दर्शन द्यावा ही दादाना माझी शुभेच्छा राहील तुम्ही सुद्धा बघा आता मध्ये जर गेले असतील ना सेम केदारनाथ सारखं वाटतं म्हणजे वातावरण असं बाहेर असताना वाटतं शिर्डी पण एकदा मध्ये एंट्री केली ना सेम केदारनाथ सारखं वाटत म्हणजे हुबहू देवाची मूर्ती सुद्धा तशीच आहे आणि केदारनाथला गेल्यासारखंच वाटत मी शिर्डीकरांना विनंती करतो जास्तीत जास्त ग्रामस्थांनी महिलांनी दर्शनाचा लाभ घ्या तुम्हाला खरंच इथं केदारनाथ बघायला मिळायला सारखं वाटेल शिर्डी सारख्या ठिकाणी साक्षात भगवंत उतरले असे आणि सगळ्यात महत्वाचं शिर्डी परिसरात असा कुठलाही देवा देखाव हो नाही त्या समर्थ प्रतिष्ठान जे नाही खरोखर असं वाटत राहिलं बद्रनाथ केदारनाथच दर्शन झालं आणि म्हणजे हा वाटतंय भगवंत इथं आले प्रगट झाली त्या निमित्ताने असं वाटलं मला प्रथम समर्थ प्रतिक मी मी मानतो त्या लोकांना जिथपर्यंत जाता येत नाही म्हणजे बद्रनाथ केदारनाथला प्रत्येक जण जाऊ शकत नाही तर अमरनाथला ना, हो बद्रनाथ केदारनाथला होय आपल्याला साक्षात दर्शन झाले आणि मग आणि सगळ्यात मोठे लोकांना तिथे आल्यानंतर बरोबर वाटतं आपण लग्नातला आलोय किंवा केदारात आलोय याची जाणीव होती समर्थ प्रतिष्ठानचे खूप खूप आभार मानतो त्यांनी आमचा सत्कार केला आणि या निमित्ताने त्यांना धन्यवाद करतोच करतो आणि पुढील देखावे दे यांनी अशाच पद्धतीने करावे जेणेकरून शिर्डीकरांना इतर देखावे पाण्याचे असे चांगली गोष्ट गणेशोत्सवा निमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस तेही भव्य ऑफर सह आपल्या क्रेडिट कार्ड वर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर तसेच मोबाईल साठी भव्य एक्सचेंज ऑफर सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू त्यामुळे त्वरा करा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्स साठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ईएमआय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईल साठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल्यांसह शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बसस्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस ए पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवन नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी